नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला झटपट असा एकदम वेगळ्या फ्लेवरचा म्हणजे वेगळ्या चवीचा असा कुरकुरीत Dosa बनवून दाखवणार आहे. तर कोणतेही पीठ न वापरता, कोणतीही डाळ न वापरता, तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता, बेसन न वापरता फक्त घरच्या 2 ते 3 उपलब्ध साहित्यामध्ये हा Dosa तुम्ही झटपट बनवू शकता. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला इथे मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि इथे मी एक मोठी वाटी शिजलेला भात वापरत आहे. हा ताजा भात वापरत आहे. तुमच्याकडे रात्रीचा उरलेला भात असेल तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदळाचा भात वापरू नका. इंद्रायणी तांदळाचा भात चिकट असतो, तुम्ही कोणत्याही तांदळाचा भात वापरला तर चालेल. आता त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. बारीक किंवा जाड रवा कोणताही चालेल. आणि माप घेताना तुम्ही कोणत्याही घरच्या भांड्याने घेऊ शकता किंवा ग्लासाने घेऊ शकता किंवा अशी कोणतीही वाटी घेऊ शकता, पण त्याच वाटीने तुम्हाला सर्व माप घ्यायचं आहे. सर्व म्हणजे काय, भात आणि रवा त्याच वाटीने घेतलं की माप एकदम अचूक निघतं, म्हणजे रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता नसते. आता इथे मी आंबट दही वापरत आहे 1 चमचा. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही वापरायचं असेल तरी चालेल किंवा ह्या जागी तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल किंवा लिंबाचा रस आणि दही न वापरता सुद्धा हा Dosa बनवू शकता. पण दही वापरल्याने डोस्याला आंबूस चव येते आणि टेस्टला एकदम बेस्ट होतं. आता ह्याच वाटीने मी अर्धी ते पावणा वाटी अगोदर पाणी घेत आहे. तसं तर डोस्याचं बॅटर आपल्याला पातळ पाहिजे, पण अगोदर आपल्याला इथे थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, भात वाटून झालं की त्याचे बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी बघा एकदम सरसरीत ठेवलेली आहे. म्हणजे काय होतं, चांगल्या प्रकारे भात एकदम बारीक वाटला जातो, म्हणून इतकी कन्सिस्टन्सी ठेवून भात वाटून घ्या, म्हणजे जाड भात राहणार नाही, एकदम बारीक वाटला जाणार. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे खंगाळून घ्यायचं आहे. असं पाणी टाकून घेतलं की संपूर्ण बॅटर या पाण्यासोबत बाहेर येतं. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन पाणी लागेल, पण अगोदर मिठाला चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅटरला फेटायची काहीच गरज नाही, कारण की आपल्याला हे बॅटर एकदम पातळ पाहिजे, म्हणजेच की एकदम जाळीदार आणि कुरकुरीत Dosa बनवायचा आहे. तुम्हाला स्पंजी लोणी Dosa बनवायचा असेल तर ह्या पिठाला तुम्हाला फेटून घ्यावं लागेल. ह्याच बॅटरने सुद्धा तुम्ही स्पंजी लोणी Dosa बनवू शकता, पण ह्याला एकदम जाळीदार आणि कुरकुरीत Dosa बनवायचा आहे तर फेटायची काही गरज नाही. ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल आणि मी जितकं आता पाणी वापरलेलं आहे तितकं पाणी वापरायचं नाही. तुम्हाला स्पंजी Dosa बनवायचा असेल तर ह्यापेक्षा थोडीशी घट्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आणि समजाच तुम्हाला उठायला उशीर झाला, तुमच्याकडे शिल्लक भात नसेल म्हणजेच की शिळा भात नसेल किंवा ताजा भात बनवायलाही उशीर लागत असेल तर तुम्ही कोणतेही तांदूळ, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कोणतेही तांदूळ घ्या, त्याला अर्धा तास गरम पाण्यामध्ये म्हणजेच की कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्याच्यामध्ये सेम क्वांटिटीमध्ये म्हणजेच की जितकं तांदूळ वापरलं आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये बारीक रवा वापरायचा आहे आणि त्याला मिक्सरला फिरवून असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी, मला जवळपास ज्या वाटीने मी भात मोजून घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या मला पाणी लागलेलं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. तर मंडळी, ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. तर रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी ह्याला 10 मिनिटं तरी झाकण लावून रेस्ट देऊ, जेणेकरून पीठ एकदम चांगल्या प्रकारे सेट होणार. तर जोपर्यंत बॅटर सेट होते तोपर्यंत आपण मस्त डोसासाठी भाजी बनवून घेऊ. त्यासाठी इथे नॉनस्टिक पॅनवर मी 2 लहान चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा चण्याची डाळ, 1 चमचा उडदाची डाळ, सोबतच तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना जवळपास 1 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायला पाहिजे. डाळीला जास्त करपू देऊ नका, नाहीतर भाजीची चव बिघडून जाईल. थोडासा हलका रंग चेंज व्हायला पाहिजे. 1 मिनिटापर्यंत परतून झालं म्हणजेच की डाळीचा रंग थोडासा वेगळा झाला की यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा उभा कापून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही बारीक कापून घेतलं तरी चालेल. पाव चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे चव चांगली येण्यासाठी. आता कांद्याला आपल्याला जास्त भाजायचं नाही, म्हणजे जास्त परतून घ्यायचं नाही, ह्याचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जसं चायनीजमध्ये भाज्या किती क्रंची लागतात त्या पद्धतीने आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त नरम होऊ द्यायचा नाही. तर जवळपास मी 2 मिनिटापर्यंत कांद्याला परतून घेतलेला आहे आणि कांद्याचा फक्त कच्चा वास निघून गेलेला आहे, त्याला नरम पडू दिलेला नाही. आता ह्या वेळेस आपल्याला इथे 2 लहान आकाराचे उकडलेले बटाटे वापरायचे आहेत. त्याला हातानेच मॅश करून घ्यायचं आहे, जास्त मॅश करून घेऊ नका, मोठाड मोठाडच ठेवायचा आहे. पाव चमचा हळद रंग चांगला येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता चांगल्या प्रकारे बटाट्याला परतवून घ्यायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करत परतवून घ्यायचं आहे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये लाल तिखट सुद्धा वापरू शकता, पण लाल तिखट वापरल्याने या बटाट्याचा रंग वेगळा होणार, म्हणून मी इथे फक्त हळद वापरलेली आहे आणि तिखटपणासाठी 2 बारीक हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर असं चमच्याने थोडंसं मॅश करत करत ही भाजी परतून घ्यायची आहे. जवळपास 1 मिनिटापर्यंत मी ह्यांना परतून घेतलेला आहे. आता डोसे खाताना भाजी कोरडी लागू नये म्हणून ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 2 चमचे पाणी वापरायचं आहे. पाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पाणी वापरल्याने भाजीमध्ये थोडासा पातळपणा येतो, शिवाय भाजी चांगल्या प्रकारे शिजली सुद्धा जाते, म्हणून 1-2 चमचे पाणी वापरून ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि पाहू शकता आपण जवळपास एकाच मिनिटापर्यंत ह्याला पुन्हा परतून घेतलं आणि थोडंसं पाणी ह्याच्यामधलं आटून गेलेलं आहे आणि मस्त असा ओलसरपणा आलं की समजून जावा भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि एक शेवटची वेळ ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि काही सेकंद परतून सुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर बटाट्याच्या भाजीऐवजी चटणी सुद्धा बनवू शकता, पण बटाट्याची भाजी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. शिवाय तुम्ही डब्याला सुद्धा अशी भाजी बनवून देऊ शकता. तर मंडळी पूर्णपणे ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मंडळी ह्याला एका प्लेटमध्ये काढून ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ.
तर मंडळी जवळपास 10 ते 12 मिनटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. आता इथे थोडंसं पाणी लागेल आपल्याला, चमचा 2 चमचे पाणी लागणार, चमचा 2 चमचे पाणी लागणार, कारण की रवा भिजत ठेवल्यावर थोडासा घट्ट होतो. पण अगोदर पाणी नाही वापरायचं, त्या अगोदर काही इथे आपण साहित्य वापरणार आहेत. सर्वात प्रथम 1 चमचा जिरे वापरायचे आहेत, फ्लेवर चांगला येणार. एक बारीक आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, एक लहान आकाराचं गाजर किसून घ्यायचा आहे, सोबत हिरवी कोथिंबीर बारीक कापलेली आणि थोडी चव तिखट येण्यासाठी आणि फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी इथे मी 2 हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी 4 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं ठेचून घेतलेलं आहे. आता नाश्त्याला एकदम वेगळी चव येणार, म्हणजे तुम्ही कदाचित असा नाश्ता पाहिला असेल किंवा खाल्ला असेल. त्यासाठी मी एक सिक्रेट जिन्नस इथे वापरणार आहे. तो जिन्नस आहे 1 चमचा सांबार मसाला. हा सांबार मसाला एकदा तुम्ही अशा पद्धतीच्या डोशामध्ये वापरून पहा किंवा कोणत्याही डोस्याच्या रेसिपीमध्ये बॅटरमध्ये मिक्स करा, इतकी भारी चव येते. तुम्ही दरवेळी अशीच रेसिपी बनवून खाणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. अगोदर ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर जेवढे पण साहित्य मी ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे, म्हणजे 10 मिनिटानंतर बॅटर सेट झाल्यानंतर ते न वापरता सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण डोस्याची चव चांगली येणार नाही. आणि Dosa चांगला चविष्ट होण्यासाठी हे सर्व जिन्नस वापराच. वाटलंच तर 1 चमचा सांबार मसाला वापरला तरी चालेल आणि भाज्या न वापरता सुद्धा हा तुम्ही Dosa बनवू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. जवळपास एक 2 ते 3 लहान चमचे पाणी मिक्स करू व पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. झटपट रेसिपी आहे, ह्याला मी सांबार Dosa असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला काय नाव सुचत असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, बॅटर परफेक्ट तयार झालेला आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता Dosa कशाने बनवायचा, आपल्याला पळी नाही घ्यायची, म्हणजे चमचा नाही घ्यायचा, अशी पेला वाटी घ्यायची आहे. आणि प्रत्येक Dosa बनवताना बॅटरला असं ढवळून घ्या. काय होणार, पाणी वर राहतं आणि पूर्ण पीठ खाली जमा होतं. म्हणून कधीही प्रत्येक Dosa बनवताना असं बॅटर चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं तर पीठ चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा होतं आणि डोसासुद्धा मस्त असा तव्यावर पसरला जातो. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता डोसे बनवून दाखवतो.
तर मंडळी, डोसे बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि तवा चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यावर थोडंसं
पाणी शिपडायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर तव्याला पुसून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून ह्याला मस्तपैकी ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून Dosa चांगल्या प्रकारे डिमोल्ड होणार, तुटणार जरासुद्धा नाही. आता पुन्हा तव्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्या, जेणेकरून ह्याच्यामधून धूर निघायला पाहिजे. आपण पाहू शकता तवा एकदम कडकडीत गरम झालेला आहे आणि धूर निघायला लागलेला आहे. आता गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि अगोदर कडेने बॅटर सोडायचं आहे. अशी धार लावायची आहे कडेने, मग मध्यभागी बॅटर सोडायचं आहे. आता गॅसला मंदच आचेवर राहू द्यायचा आहे आणि झाकण लावून जवळपास एका बाजूने 2 मिनिटं भाजू देऊ. तर मंडळी जवळपास 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर पाहू शकता आपण वरतून रंग एकदम लाल आलेला आहे, म्हणजे जास्त सुद्धा लाल आलेला नाही, फक्त रंग थोडासा लाल पडलेला आहे आणि कडसुद्धा एकदम मोकळी झालेली आहे. पाहू शकता असं वरतून चांगल्या प्रकारे रंग आला आणि बॅटर पूर्ण साईडने कुरकुरीत झाला, असं म्हणजे कडेने कुरकुरीत झाला समजून जावा Dosa तयार झालेला आहे. आता हलक्या हाताने ह्याच्यामध्ये असा चमचा टाकायचा आहे आणि ह्या डोस्याला डिमोल्ड करायचा आहे. तर जबरदस्त असा झटपट कुरकुरीत जाळीदार पेपर Dosa तयार झालेला आहे. पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. तर मंडळी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा Dosa सुद्धा बनवून दाखवतो. पुन्हा ह्याच्यावर थोडंसं पाणी शिपडायचं आहे आणि पॅन चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायचा आहे. आता तेलने पुन्हा ग्रीस करायचं आहे. हलकंसं तेल लावायचं, जास्त तेल लावू नका. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला म्हणजे धूर निघायला लागलं की ह्याच्यावरती पुन्हा आपल्याला एक वाटी बॅटर सोडायचं आहे. अगोदर कडेने सोडायचं आहे, मग मध्यभागी सोडायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. ह्याच्यावर झाकण न लावता सुद्धा याला तुम्ही भाजून घेऊ शकता. फक्त तव्याला असं गोल गोल फिरवा, म्हणजे काय होणार, सर्व बाजूने चांगल्या प्रकारे Dosa भाजला जातो. तर मंडळी अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचे संपूर्ण डोसे बनवून घेतो आणि ह्याला अगोदर मी भाजून घेतो चांगल्या प्रकारे.
तर मंडळी अगोदर 2 ते 3 डोसे बनवताना थोडीशी कमी जाळी पडते, नंतर तवा रुळला की जबरदस्त अशी जाळी पडायला लागते आणि कुरकुरीतपणा पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला काटा चमच्याने दाखवतो, पाहू शकता काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. हे पहा, एक Dosa बनल्यानंतर दुसरा Dosa बनवला तरीसुद्धा ह्याचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. आणि 1 चमचा सांबार मसाला तुम्ही वापरून पहा आणि मग तुमची प्रतिक्रिया मला कळवा. तुम्ही Dosa बनवला असणार तर इतका चविष्ट लागतो. आणि माझी रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.